नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री swami samarth. गुरुमाऊली म्हणतात, श्री swami samarth या नामस्मरणाने खरोखरच एवढे मोठे चमत्कार होतात. श्री swami samarth नामाने निश्चितच चमत्कार म्हणू अशा घटना आपल्या आयुष्यात घडतात. सर्वप्रथम आपण अबोल होतो, एकांताची आवड निर्माण होते. बहुतेक संतांची चरित्रे वाचल्यावर आपल्या हेच लक्षात येईल, ते सुरुवातीला एकांतात होते, समाजापासून अलिप्त राहत होते. साधना पूर्ण झाल्यावरच त्यांनी लोकात मिसळायला सुरुवात केली. श्री swami samarth नामाने सुरुवातीला डोक्यांमध्ये विचारांची खूप गर्दी होते.
इतके दिवस षड्रिपू आपल्या मनात ठाण मांडून बसलेले असतात. त्यांच्यावर नामस्मरणाने हल्ला होतो, ते आपली जागा सोडून जातात. मनात विचारांची गर्दी होणे हे चांगलं लक्षण आहे. काही साधकांनाही कळतही नाही पाहिजे, घाबरून ते नामस्मरण सोडून देतात. श्री swami samarth नामाने काही दिवसांनी झोपही चांगली येते आणि झोपेत जपही करू लागता तुम्ही. श्री swami samarth नामाने शांत झोप लागते, वेळेवर जागही येते. श्री swami samarth नामाने पशुपक्षीही साधकांना घाबरत नाहीत. साधना योग्य दिशेने जाते हे समजण्याचं एक महत्त्वाचं लक्षण आहे. श्री swami samarth नामाने स्वप्नात अतृप्त आत्मे येत नाहीत. नामस्मरणाने साधकांच्या सभोवती एक संरक्षण कवच तयार झालेलं असतं, त्यामुळे आत्म्यांना प्रवेश मिळत नाही, राग येत नाही. हेही साधना व्यवस्थित चालल्याची खूण आहे. नामस्मरण करूनही तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही नीतिनियम पाळण्यामध्ये कमी पडता, असाच त्याचा अर्थ होतो. श्री swami samarth नामाने क्रमाक्रमाने कुंडली शुद्ध होत जाते, त्या अनुषंगाने घटनाही घडत जातात. नामस्मरण हे ग्रहांवरही मात करणारं आहे. श्री swami samarth नामाने कुंडलीतल्या प्रत्येक स्थानाला नाव आहे. प्रथम स्थान हे स्वभावस्थान, द्वितीय स्थान हे धनस्थान आणि तृतीय स्थान हे पराक्रमस्थान. साधकाची प्रगती होत गेल्यावर कुंडलीतली स्थाने शुद्ध होत गेली की त्याचप्रमाणे अनुकूल घटना घडू लागतात. swami samarth नामाने आश्चर्य म्हणजे सर्वसामान्य लोकांनी ऐहिक सुखासाठी सुरुवातीला नामस्मरणाची कास धरलेली असते, पण जशी साधना पुढे जात राहते तशी त्यांची वासना कमी कमी होत जाते. श्री swami samarth नामाने नामस्मरणावर खूप काही लिहिण्यासारखं आहे. जितकं सांगावं तितकं कमीच आहे. तेव्हा नामस्मरण नक्की करत राहा. तुमचं मन शुद्ध होईल, तुमच्या मनामध्ये चांगले विचार येतील आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये नक्कीच प्रगती करत राहाल. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.